नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, 22 एप्रिलला पहलगाम येथे दहशतवादी घटना घडली. त्याच्यामध्ये जवळपास 26 पर्यटकांना ठार मारण्यात आलं आणि ही घटना जी आहे ती संपूर्ण देशभर त्याची चर्चा झाली आणि आज आपण इतक्या दिवसांनी त्यानंतर झालेल्या सगळ्या घडामोडी पाहिलेल्या आहेत. त्याच वेळेला 23 एप्रिलला भारतामधला एक BSFचा जवान, बॉर्डर सिक्युरिटी फोर्सचा एक जवान पाकिस्तानमध्ये गेला. चुकून पेट्रोलिंग करत असताना त्या ठिकाणी त्याने सीमा ओलांडली आणि तिकडे गेल्यानंतर त्याला पकडण्यात आलं. तेव्हापासून तो पाकिस्तानच्या ताब्यात होता आणि त्यानंतर मग सगळी प्रक्रिया पूर्ण झाली. सरकारने त्या जवानाला पुन्हा एकदा भारतात पाठवण्यासंदर्भामध्ये विनंती केली आणि ज्या काय प्रक्रिया असतात त्या सगळ्या पूर्ण झाल्यावर त्याला आता भारतामध्ये पुन्हा सोडण्यात आलेला आहे. पुन्हा एकदा तो घरी त्यांच्या नातेवाईकांसोबत, त्याच्या कुटुंबासोबत तो आता पुढचं त्याचं जीवन जे आहे ते सुरू करू शकतो. अर्थात BSFमध्ये सुद्धा त्याची नोकरी राहणार आहे, पण सही सलामत तो भारतामध्ये आलेला आहे. आता ज्या वेळेला त्याला पकडण्यात आलं त्यानंतर मग काही दिवसांनी लगेच विरोधी पक्षांनी त्यावर आवाज उठवायला सुरुवात केली की हा जवान जो आहे तो पाकिस्तानच्या ताब्यात आहे. विशेषतः सगळ्या काँग्रेसच्या नेत्यांनी प्रामुख्याने ट्विट केले, त्यांच्या प्रवक्त्यांनी ट्विट केले आणि ते ट्विट करून त्यांनी हा जो जवान आहे त्याला का अजून आणलं जात नाहीये, अजूनही तो पाकिस्तानच्या ताब्यात का आहे, सरकारने याचं उत्तर दिलं पाहिजे वगैरे वगैरे अशा पद्धतीचे ट्विट केली. त्यातली काही ट्विट आपण पहा, त्याच्यामध्ये Pawan Khera असतील, Supriya Shrinate असतील, श्रीनिवास असतील, त्या लोकांनी ट्विट करून सरकारला ही विचारणा केल्याचं आपल्याला दिसून येतं. आता हा जो जवान आहे हा पुन्हा भारतात आलेला आहे. आता अर्थात 23 एप्रिलला त्याला पकडण्यात आलं होतं. आता मे महिना आहे, या मे महिन्यामध्ये आत्ता त्याला 14 तारखेला तो तिकडून सुटला, तिथून त्याची सुटका झाली आणि सही सलामत तो आलेला आहे. आता हे झाल्यानंतर त्याला पकडण्यात आल्यावर हे ट्विट करणं ठीक आहे, म्हणजे त्याच्याबद्दल चिंता असलीच पाहिजे की त्याचं काय होतंय, त्याचं त्या ठिकाणी पाकिस्तानमध्ये तो इतके दिवस का ताब्यात आहे, काय नेमकं सरकार करतंय, असं विचारणा करायला ठीक आहे. पण ही विचारणा फक्त सोशल मीडियातून कितीपर्यंत करणार?
ही विचारणा जी आहे की कुटुंबाचं काय होतंय, तिथे ती त्याची पत्नी जी आहे ती गर्भवती आहे, तिला किती त्रास होत असेल, हे सगळं सोशल मीडियातून चर्चा करण्याची काय आवश्यकता आहे? प्रत्यक्षामध्ये हे जे सगळे काँग्रेसचे नेते प्रवक्ते आहेत त्यांनी या कुटुंबाला काय मदत केली हा महत्त्वाचा भाग आहे. जर तुम्ही त्यांना मदत करू शकत नसाल तर मग त्या ठिकाणी नुसतं तुम्ही ट्विट करणं आणि सोशल मीडियावर केवळ त्याची चर्चा रंगावी आणि सरकारला कुठेतरी कोंडीत पकडण्याची आपल्याला संधी मिळावी याच्या पलीकडे त्या कुटुंबाला काहीच फायदा नाहीये. त्यातल्या कुटुंबातले जे सदस्य आहेत, त्याची पत्नी असेल, वडील असतील, हे सगळे काय रोज तुमचे ट्विट बघून आनंदित होणार नाहीत की चला काँग्रेसच्या प्रवक्त्यांनी काहीतरी आपल्याबद्दल ट्विट केलं, आपल्याबद्दलच्या वेदना त्यांनाही वाटतायत, त्यामुळे आपल्याला दिलासा मिळेल, असं अजिबात नाही. त्यामुळे तुमच्या ट्विट करण्याने, तुम्ही सोशल मीडियावर काही पोस्ट टाकण्याने सरकारपर्यंत तो मुद्दा जाईल, पण त्या कुटुंबाला नेमका काय दिलासा मिळणार हा प्रश्न आहे. ती जी पत्नी आहे, हे मूळचं साहू कुटुंब जे आहे, पूर्णम साहू, जे पाकिस्तानच्या ताब्यात गेले, त्यांची पत्नी ही BSF कडे गेली, त्यांनी त्यांना विनंती केली, सरकारकडे गेली आणि अशा वेळेला त्यांना जी मदतीची गरज होती ती विरोधी पक्षांनी केली का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आज सरकारने प्रयत्न करून त्यांना सोडवून आणलं, सरकारची ती जबाबदारीच आहे. म्हणजे सरकारने काही उपकार केलेले नाहीत त्या कुटुंबावर, सरकारने त्यांचे प्रयत्न केले, ते प्रयत्न प्रत्येक वेळेला चालूच असतात. अशा पद्धतीने जेव्हा जेव्हा एखादा जवान सीमा ओलांडून जातो आणि पकडला जातो त्यावेळेला त्याला सोडवण्याची जबाबदारी सरकारची असते. त्या पद्धतीने सरकार प्रयत्न करतं. काही वेळेला जास्त दिवस त्याला तुरुंगात राहावं लागतं, काही वेळेला कोर्ट कचेऱ्या होतात, ह्या सगळ्या गोष्टीतून जावं लागतं आणि मग शेवटी त्या जवानाची सुटका होऊ शकते. काही वेळेला सुटका होतही नाही. पण आता सरकारने प्रयत्न केले आणि त्या जवानाला इथे आणलेलं आहे. त्याबद्दल त्याच्या पत्नीने सरकारचे आभार मानले, पंतप्रधान नरेंद्र मोदींचे आभार मानले, BSFचे आभार मानले.
देखिए, हमारे सरकार मोदी जी है तो सब चीज़ पॉसिबल है, क्योंकि देखिए जो 22 तारीख को जो पहलगाम अटैक हुआ था, उन्होंने 15 से 20 दिन में जो ऑपरेशन सिंदूर करके सबके सुहाग का बदला लिया, जिसका नाम रखा गया था ऑपरेशन सिंदूर। उसके 3 से 4 दिन बाद मेरे सुहाग को उन्होंने रिटर्न लाया है, तो मैं उनको हाथ जोड़कर बहुत बहुत धन्यवाद देना चाहती हूँ। मेरा नाम रजनी शाह।
याच पत्नीला किंवा त्यांच्या वडिलांना, कुटुंबाला या सगळ्या ट्विट करणाऱ्यांनी मदत केली असती त्याच वेळेला, किंवा त्यांनी पत्रव्यवहार केला असता सरकारी अधिकाऱ्यांशी. विरोधी पक्ष आहात तुम्ही, जेव्हा म्हणता की आम्ही विरोधी पक्ष आहोत, आम्ही सरकारवर अंकुश ठेवणार आहोत, ज्या ज्या समस्या असतील समाजामधल्या, जनतेतल्या, त्या सगळ्या सरकारपर्यंत मांडण्याचं काम आम्ही करणार आहोत, तर त्या मांडत असताना त्या फक्त सोशल मीडियातून मांडायच्या आणि त्याच्यातून फक्त एक विकृत आनंद घ्यायचा की आपण कसं सरकारची टिंगल उडवली, टवाळी केली. कारण त्यातले Pawan Khera आहेत, त्यांनी तर ट्रम्प यांना ती जी पोस्ट आहे ती टॅग केली की ट्रम्प काय करताय तुम्ही, आमचा बीएसएफचा जवान जो आहे तो पाकिस्तानच्या ताब्यात आहे, तुम्ही याच्यात लक्ष घाला. म्हणजे याच्यातून असं दिसून येतं की त्यांना या कुटुंबाबद्दल, त्यांच्या पत्नीबद्दल कोणत्याही पद्धतीची संवेदना नाही. आपल्याला फक्त टिंगल उडवायची आहे या माध्यमातून, मोदी सरकारची टिंगल उडवायची आहे, सरकारी अधिकाऱ्यांची टिंगल उडवायची आहे. टिंगल उडवणं हे आपलं काम आहे असं ज्याच्यातून दिसून येतं. जर त्याच्यात गांभीर्य असतं तर तुम्ही त्या कुटुंबाला मदत केली असती, त्या कुटुंबासोबत तिथे गेला असतात, त्या ठिकाणी जाऊन त्या ज्या कोण्या अधिकाऱ्याला भेटायचे, जे कोणते सरकारी अधिकारी आहेत त्यांना भेटायचे, यांना भेटून त्या ठिकाणी त्यांची जी समस्या आहे ती त्यांना सांगता आली असती, त्याच्यातून कदाचित अधिक दबाव येऊ शकला असता. पण ते न करता हे असे ट्विट करायचे. आता ही सगळी जी घटना घडली पहलगामची, त्याच्यातून आपल्याला असे अनेक असंवेदनशील लोक दिसून आले ज्यांना या घटनेतलं गांभीर्य कळलं नाही, त्या घटनेच्या गांभीर्यापर्यंत जाण्याचं त्यांना जावंसं त्यांना वाटलं नाही, त्यांना फक्त याच्यातून राजकारण करण्याची एक संधी आपल्याला आहे हे दिसून आलं. काँग्रेसचे नेते वडेट्टीवार यांच्यासारखे अनुभवी नेते हे आपल्याला बोलताना दिसून आले की तिकडे अतिरेक्यांनी ज्या पर्यटकांना मारलं, हिंदू पर्यटकांचा बळी घेतला, त्यांना त्यांचा धर्म विचारला, नाव विचारलं, त्यांना कलमा पडता येतो की नाही विचारलं आणि मग गोळी घातली. तर वडेट्टीवार म्हणत होते की असं काय ते विचारूच शकत नाहीत, कारण एवढा कुठे वेळ असतो अतिरेक्यांना. म्हणजे ही जी संवेदना आहे तुमची एखाद्या घटनेबद्दलची ती त्याच्यातून दिसून आली. अनेकांनी म्हटलं की ही घटना जाणीवपूर्वक घडवलेली आहे जेणेकरून बिहारच्या निवडणुकीमध्ये मोदी सरकारला जिंकता येईल, विजय मिळवता येईल. असंच पुलवामामध्ये सुद्धा घडलं होतं. म्हणजे घटना काय घडलेली आहे, आपण घटनेच्या जे काय गांभीर्य आहे त्या दृष्टीने त्याबद्दल बोललं पाहिजे, त्याविषयी चर्चा केली पाहिजे. सरकारवर टीका करायला अनेक गोष्टी असतात, अनेक दिवस आहेत तुम्हाला टीका करायला. आता एवढं आपण युद्ध जिंकलो, अर्थात ते युद्धही नव्हतं, नुसतंच एक चुणूक दाखवली आपण पाकिस्तानला की आमची ताकद किती आहे ती. त्याच्यातही किती लोकांनी, या सगळ्या विरोधकांनी अभिनंदन केलेलं आहे लष्कराचं अगदी मनापासून. मी करताना फक्त लष्कराचं अभिनंदन, लष्कराला श्रेय एवढं म्हणायचं, पण पुढे राजकारण करण्याचा प्रयत्न करायचा, कारण पुढे राजकारण करायचंय म्हणून ते आपलं बोलायचं, तोंडी लावायला बोलायचं की लष्कराचं अभिनंदन, पण मनापासून किती जणांनी याचं अभिनंदन केलं, लष्कराने केलेलं जे कर्तृत्व आहे त्याला किती जणांनी दाद दिली, हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
तर या घटनेमध्ये सुद्धा पूर्णम कुमार जे आहेत ते सुटून आलेले आहेत. आता कदाचित हे सगळे विरोधक म्हणतील की आम्ही अशा पद्धतीने रोज विचारणा करत होतो म्हणून ते सुटून आले, त्यांच्यावर सरकारवर दबाव आला. तो दबाव असलाच पाहिजे, पण तुमचा दबाव हा फक्त ट्विट करण्यापुरता होता. तो सरकारने वाचावा आणि किंवा त्या कुटुंबापर्यंत काहीतरी पोचावं, कुटुंबाला काय मदत मिळते की नाही हे पाहावं. बाबा आपण ट्विट केल्यानंतर काय खरोखर परिणाम झाला का, सरकार त्यांच्यासाठी काय करतंय का, याचा कुठे पाठपुरावा या लोकांनी केल्याचं कुठेच दिसलं नाही. नाहीतर मग कदाचित त्या ज्या महिला आहेत, पूर्णम कुमार यांच्या पत्नी आहेत, त्यांनी यांचे आभार मानले असते ना, पण त्यांनी आभार सरकारचे मानले, मोदींचे मानले. तुमचेही आभार मानले असते जर तुम्ही त्यांच्यासोबत तिथे गेला असतात किंवा काय आपण पत्रव्यवहार केला, आपण त्या ठिकाणी लोकांशी बोललो फोनवरून, अधिकाऱ्यांशी, आणि त्यांना न्याय मिळाला, लवकरात लवकर त्यांची सुटका झाली, ते कुठेतरी सांगता आलं असतं लोकांना, पण तसं कुठेच घडलं नाही. त्यामुळे ही अशी घटना घडल्यानंतर आपल्याला त्याबद्दल संवेदना दाखवता आली पाहिजे, गांभीर्य त्यातलं ओळखता आलं पाहिजे. ते न ओळखता आपण फक्त त्याच्यातून एक राजकारण करता येईल, एक टिंगल करता येईल, नुसते त्याच्यामध्ये टवाळ्या करता येतील आणि कुठेतरी त्याचा एक विकृत आनंद मिळवता येईल, एवढाच इथे फक्त अर्थ त्याचा निघतो. आता याच्यामधले योगेंद्र यादव ते सुद्धा एक नेते आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांनी सुद्धा अशाच पद्धतीने कुठे आहे सरकार काय करते, एकीकडे पाकिस्तान जो आहे तो भारतासमोर गुडघे टेकतोय आणि अशा वेळेला ते एका जवानाला सुद्धा आपण आणू शकत नाही, मोदी त्यासाठी काय बोलत नाहीत, शब्दही टाकत नाहीत. हे असे जेव्हा वक्तव्य येतात तेव्हा तुम्हाला खरोखरच माहिती आहे का सरकार काय करतंय? म्हणजे याचा अर्थ सरकार काय करतंय या जवानाला सोडवण्यासाठी याबद्दल तुम्हाला काही माहिती नाही. तुम्ही जर ती माहिती घेतली असती आणि माहिती घेऊन तुम्हाला कळलं असेल बाबा सरकारने काहीच केलेलं नाही, पाऊलच उचललेलं नाही, तर ठीक होतं. पण काही माहिती नसताना आपण अशी विधानं करायची. त्यामुळे एक प्रपोगंडा या निमित्ताने तयार केला जातो की एका अधिकाऱ्याला पकडलेला आहे, एका जवानाला पकडलेला आहे, त्या निमित्ताने चला राजकारण करूया, त्या निमित्ताने सरकारची कोंडी करूया, त्या कुटुंबाला न्याय मिळेल न मिळेल याच्याशी आपलं काही देणं घेणं नाही. पहलगाममध्ये बळी गेलेले जे लोक आहेत त्यांना न्याय मिळेल की नाही याच्याशी आपल्याला देणं घेणं नाही. या निमित्ताने सरकारची कशी कोंडी करता येईल, अमित शहांचा कसा राजीनामा मागता येईल, एवढंच बघूया. आणि तसं नसतं तर मग काही दिवसांनी घटना घडल्यावर काही दिवसांनी अनेक लोक तिकडे गेले, चला पर्यटन सुरू करू, ही घटना घडल्यामुळे, दहशतवादी घटना घडल्यानंतर पर्यटन बंद झाले, त्या लोकांचा पोटापाण्याचा प्रश्न आहे, तर पर्यटनाला सुरुवात करू असं म्हणणारे लोक जे आहेत ते आणि हे जे प्रवक्ते आहेत यांच्यात काही फरक नाही. की आपल्याला जाऊन तिथे पर्यटन सुरू करायचे, जे बळी गेले ते गेले, आता झालं त्याचं, आपल्याला काय त्याचं दुःख नाही, आता आता पर्यटन सुरू झालं पाहिजे. तसंच आता या सरकारला कोंडीत पकडायचे, तो बीएसएफचा जवान पकडला गेला, तो तिकडे सुटला न सुटला, कुटुंबासोबत आला न आला, आपल्याला त्याच्याशी देणं घेणं नाही. आपल्याला ट्विट करायचंय आणि दाखवून द्यायचंय की आम्ही काय ते ट्विट केलं, आम्ही कशी टिंगल उडवली, आम्ही कशी खिल्ली उडवली, आम्ही कसं ट्रम्पला टॅग केलं, याच्यात आनंद आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.